नमस्कार. संध्याकाळचा वेळ माझा सवंगड्याबरोबर खेळायचा असतो, पण दोन तीन दिवस माझा पण थोडासा मूड नसल्यामुळे असेल, फक्त पत्तेच खेळत होते. रोज काय पत्ते दाखवायचे. आज जरा दोन दोन तीन नवीन गेम खेळले, पहा हां. आणि एक नक्की लहान मुलांबरोबर एक दीड तास आजूबाजूच्या स्वतःच्या जर असतील नातवंड वगैरे तर जरूर त्यांच्याबरोबर खेळा, खूप बरं वाटतं, रिलॅक्स होतं.
आजी.
हे इथून सुरुवात होणार, प्रत्येकाने लक्ष ठेवा. दोन्ही पाय याच्यावर ठेवायचं, दोन्ही पाय यायला पाहिजे, मागचं उचलायचं, पुढे ठेवायचं, दोन्ही पाय. तुम्ही नाचलात तर हा उठा. आणि जो टायमर लावणार, कोणाचं कमी वेळात होतं.
आरुष चल बाजूला.
आता ह्याला किती मिनिटं लागली? विघ्नेश, माझ्याकडून स्टार्ट नव्हतं झालं, त्यामुळे तुझा टायमिंग आता मी मोजत नाही. पुन्हा दुसऱ्यांदा गेम घेईन, त्याला मोजेन. हम्म.
Ready steady go.
हम्म.
गुलगुली गुलगुली.
ए, तू त्याला डिस्टर्ब करतोय विघ्नेश.
आजी प्रोफेशन येते माझं.
हां, ट्वेंटी नाईन सेकंड झाले. तो अर्ध्यावर आल्यावर मी चालू केलं होतं.
खूप जण.
Good good. Twenty four seconds. <laughs> सुंदर सुंदर. रेडी. हां, head, neck, stomach, buttocks, legs, hand, head, ear, eyes, bottle. सुंदर. चला, गुड. हे स्वस्तिक पहिल्यांदा असा क्रॉस काढायचा. हां, मग हे वरती, हे साईडला, हे इथे. जो पहिलं काढेल जो पहिलं काढेल तो विनर.
हे बघ काय करतोय बघ.
चला घ्या घ्या.
मी काढतो. ए तिकडं काढतो.
फ्रॉक फ्रॉक सांभाळ, फ्रॉक.
अरे
इथे ये, इथे ये. तू पण काढ, तू पण काढ.
आजी पहिले मी नाही मी
सुरुवात सुरुवात. चला.
ए, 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 आजी आजी माझ्यात माझ्यामध्ये घुसतोय बघा.
हां, नाही, तो तुझं वेगळं काढायचं. तू पण काढतोय, तू पण काढते बिबला. काढ काढ, तू पण काढ. घे घे, तू पण काढ. हिला पण द्या.
ती नाही काढत. काढ तू.
विघ्नेश सुंदर. विघ्नेशचं प्रपोर्शन पण छान आलं. आणि ह्याचं बघा, ह्याचं बघ, हे आरुषचं. आरुष नीट काढ काढ काढ, आता व्यवस्थित काढ. आणि श्रियांश तू पण व्यवस्थित कर. मी काढून दाखवलं होतं. पहिलं क्रॉस काढाय, पहिलं हे केलं असतं ना, इझिली झालं असतं. गुड श्रियांश, गुड. हां, ते ते पुसलं कशाला? हां, असू दे, कर. हां, गुड गुड. हां, ते फ्रॉक फ्रॉक सांभाळ, फ्रॉक सांभाळ. तिथे दिया, दिवा आहे ना, दिवा आहे ना. मोर्या केलं तर दिवाला मोर्या केलं, केलं मोर्या नाही? तू पण काढ स्वस्तिक काढ, तू पण स्वस्तिक काढ. ए हिला पण द्या रे स्वस्तिक काढायला.
आजी येत नाहीये.
येत नाही, हरकत नाही, हरकत नाही. श्रेयांशने प्रयत्न चांगला केला, हरकत नाही. सगळ्यात चांगलं आणि सगळ्यात बेस्ट ऑलराऊंडर आमचा कळलाव्या नारद.
आजी.
<laughs> नाही रे बाळा.